जनता दरबारातील वंचितांना 4 महिन्यांनी न्याय मिळाला असं विधान वंचित बहुजन आघाडीचे पुण्याचे उमेदवार वसंत मोरे यांनी केलेलं आहे. पाहुयात हे प्रकरण नेमकं आहे काय.
आज आपल्याला ही गाडी दिसतीये. ही गाडी तुम्हाला आठवत असेल कदाचित, L&T finance. L&T फायनान्समध्ये ह्या मावशी आहेत, रंजना रणसिंग.
रणसिंग.
रंजना रणसिंग म्हणून या मावशी आहेत. यांच्या मुलाला यांनी गाडी तुम्हीच घेऊन दिली.
हा, मीच
हप्ते कोण फेडत होते?
मीच फेडते.
ह्यांनी यांच्या मुलाला 34 महिन्यापूर्वी गाडी घेऊन दिली आणि ही 34 महिन्यापूर्वी घेतलेली गाडी 36 हप्ते टोटल या गाडीचे होते आणि फक्त यांच्याकडून 4 हप्ते राहिले होते शिल्लक. 32 हप्ते पूर्णपणे या मावशीनी स्वतः. तुम्ही काय काम करता?
घरकाम.
हे घरकामं करतात, धुण्या भांड्याची कामं करतात. आणि यांनी स्वतः ह्या सगळा गाडी मुलाची हौस पूर्ण केली, मुलाला गाडी घेऊन दिली आणि 36 हप्ते गाडीचे म्हणजे 3 वर्षाचं लोन या गाडीवरती घेतलं होतं. आणि या मावशीनी कामं करून म्हणजे लोकांची धुनी भांडी करून 36 हप्त्यांमधले 32 हप्ते क्लिअर केले आणि अवघे 4 हप्ते राहिलेले असताना 2 हप्ते यांच्याकडून थकले, म्हणून L&T कंपनीने फायनान्सने ही गाडी ओढून नेली. गाडी ओढून नेली. मावशी 4 वेळा तिथे गेल्या, परंतु 15, 20, 21 दिवस मला वाटतं मी जे काही या गाडीमध्ये पाहिलं होतं, 21 दिवसाच्या आतमध्ये ही गाडी विकून टाकली त्यांनी. आणि ह्या अनेकदा त्याच्यानंतर न गेल्या, महिनाभर त्यांच्याकडे चकरा मारत होत्या त्या कंपनीकडं, परंतु कंपनीने कुठल्याही त्यांना अजिबात बसून दिलं नाही, आतमध्ये येऊन दिलं नाही. मग त्या शेवटी जो आपला जनता दरबार चालू होता आचारसंहितेच्या अगोदर, मग त्या जनता दरबारमध्ये मावशी 2 वेळा माझ्याकडे आल्या. आम्ही 2 वेळा कंपनी संघ बोललो, परंतु कंपनीने मला पण नुसतं हो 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 म्हटलं, आम्ही करतो आम्ही करतो. पण त्याच्यानंतर ना या मावशी तिकडे गेल्या तेव्हा कंपनीने यांना परत हाकलून दिलं की नाही. म्हणून मग शेवटी नाईलाज असतो, मला जागेवरती जावं लागलं. आणि मी L&T कंपनीमध्ये मी गेल्यानंतर ना काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं होतं.